सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला असून येत्या 10 दिवसात कांदा पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये कांदा या पिकाला काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 4535 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 509 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 9240 क्विंटलची, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 3505 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक 78 क्विंटलची, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 9212 क्विंटलची, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1750 रुपये, तर सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.